नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा, ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे या ठिकाणी जे जागा निघाल्या होत्या त्या संदर्भात आता बघा, आपण फॉर्म भरलो, सर्व काही झालं आणि परीक्षेची तारीख पण आता डिक्लेअर झालेली आहे. तर बघा, परीक्षा कधी आहे? 10 ऑक्टोबर 2025 या दिवशी परीक्षा घेण्यात येणार आहे. तर बघा, आपण आता बघा, एकाच दिवशी परीक्षा होणार आहे आणि काही मुलांना मल्टिपल फॉर्म भरलेले आहेत. तर आपण नेमकी कोणत्या पदाची आता परीक्षा द्यायची या संदर्भात पण एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे की आता नियोजन कसं करायचं आहे, 7 दिवसच राहिलेत आपल्या हातामध्ये. तर आपल्याला त्या संदर्भात माहिती बघायची आहे की कसं करायचं ते. तर बघा, हे आज आलेलं आहे ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे येथील सरळसेवेने वर्ग 4 गट ड संवर्गातील भरती प्रक्रियेकरिता दिनांक 11/10/2025 रोजी परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षेच्या हॉल तिकीटची लिंक व प्रवेशपत्र लवकरच bjgmcpune.com या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. या संदर्भात बघा, एकाच दिवशी परीक्षा होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मुलांना, भरपूर मुलांनी डबल, कोण जण 4-5 फॉर्म देखील भरलेला आहे. तर बघा, एकाच दिवशी जरी परीक्षा झाली तर 3 शिफ्टमध्ये होऊन जाईल आणि मुलांना मल्टिपल 4-5 फॉर्म भरलेत, मग त्यांच्यासाठी काही थोडी <coughs> बातमी काही थोडी खास नाही त्यांच्यासाठी. त्या संदर्भात बघा, त्यांना 1-2 परीक्षेला सोडून द्यावं लागणार आहे. आणि नंतर बघा, अभ्यासाचे आता नियोजन बघा लवकरात लवकर आपल्याला कसं करायचं आता चांगले मार्क्स पडण्यासाठी. तर आता तुम्हाला काय करायचे विद्यार्थी मित्रांनो, झालेल्या अभ्यासाचे रिव्हिजन करा आता व्यवस्थित. चालू घडामोडी एक वेळेस बघून घ्या, व्यवस्थित अभ्यास करा. गणित आणि बुद्धिमत्तेला सोडू नका, बारीक बारीक चुका होत असतात, काही आपण सोडून देतो, पण सर्व काही सोपं असतंय. 10वी लेवलचा पेपर आहे, चांगले मार्क इथं आउट ऑफ पडू शकतात. आणि मराठी आणि इंग्रजी याचा देखील तुम्ही व्यवस्थित अभ्यास करायचा आहे आणि त्यासाठी जे जास्तीत जास्त प्रश्न सोडवा यायचे. आणि बघा, आता परीक्षा तर लवकर आलेली आहे आणि आपण आधी GMCची पुणेची टेस्ट सिरीज चालू केली होती. मोठ्या प्रमाणात जवळपास 1200 विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज ती घेतलेली आहे, त्यांना चांगल्या प्रमाणात फायदा होत आहे. तर बघा, आणि त्यांना फीस 99 रुपये होती. तर आज आपण काय करणार आहोत, एकूण तुम्हाला 25 ऑनलाईन टेस्ट भेटणार आहेत आणि ऑनलाईन असतील ते पण, आणि सर्व विषयाचा त्यामध्ये समावेश असेल. 25 ऑनलाईन टेस्ट फक्त 50 रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहेत. आणि ज्यांना कोणाला ही टेस्ट सिरीज पाहिजे त्यांनी 9637889706 या नंबरवरती मला पुणे GMC म्हणून व्हॉट्सअप करायचं आहे. तर बघा, आणखीन एक सांगायचं आणि मी प्रत्येक वेळी सांगून जातो की शर्यत अजून संपली नाही, कारण मी आणखीन जिंकलेलं नाही. तर मित्रांनो, 100% अभ्यास करा, पूर्ण आपल्याला ही पोस्ट काढायचीच म्हणून अभ्यास करा. 7 दिवस तुमच्या हातात आहेत, त्या वेळेचा सदुपयोग तुम्ही करून घ्या मित्रांनो. तर धन्यवाद, <coughs> तुम्हाला सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.